शंभर फुटीवर नव्याने केलेल्या रस्त्याला बगदाड लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांचा काम बंद पाडण्याचा सा इशारा सांगलीतील महत्त्वाच्या असणाऱ्या शंभर फुटी म्हणजेच राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गावर पंधरा कोटीपेक्षा जास्त रुपये खर्चून रस्ता करण्याचे काम सुरू आहे मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे आणि माती मिश्रित होत असल्याच्या विरोधात लोकहित मंचने वारंवार आवाज उठवला मात्र याकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले असून या दुर्लक्षितपणामुळे आणि ठेकेदाराला पाठीशी घातल्याने काय होऊ शकते हे आज दिसून आले आहे डिमार्ट समोर मधोमध मद नुकत्याच केलेल्या रस्त्याला भलं भगदाड पडलं आहे याबाबत लोकहित मंचच्या कार्यकर्त्यांनी सदर ठिकाणी जाऊन आज पाहणी केली सदर रस्त्याचे काम केलेल्या ठेकेदाराला प्रशासनाने काळ्या यादीमध्ये टाकावे व त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि हे काम ताबडतोब बंद करावे अशी मागणी केली हे काम म्हणजे सांगलीकरांना फसवण्याचा धंदा आहे अशी प्रतिक्रिया मनोज भिसे यांनी यावेळी व्यक्त केली दरम्यान आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील परंतु या विरोधात लोकहित मंचाच्या वतीने तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी यावेळी दिला यावेळी शीतल थोरवे महादेव शिंदे सुनील शेटे रमेश माने आप्पा पंदे दिलीप वरोटे आदी कार्यकर्ते उपस्थित होते खड्डा पडला चार पाच पूर्ण खड्डा पूर्ण पडलेला आहे गेले महिनाभर झाला आम्ही लोक हित वतीनं आंदोलन करत आहे की शंभर फूट रस् रस्ता निपृती दर्जाचा आहे शंभर फुटी रस्ता शंभर फुटी नाही साठ फुटीचा आहे पूर्ण या रस्त्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार या ठेकेदाराने केलेला आहे आणि महापालिकेने याला जबाब धरून काळ्यादी टाकावं आणि हा ठेकेदाराचा रस्ता जो करत आहे तो तात्काळ त्याचं काम बंद करावे की एवढा खट्टा मोठा पडला की जर मृत्यू झाला तर याला जो जबाबदार कोण असेल तर ठेकेदार असेल पूर्ण है। पाली की पूर्णपणे ह्या का रस्त्याची लेवल नाही कुठं काही नाही सगळं भोगच काम चालू आहे महापालिकेचे अधिकारी कोण शहरापर्यंत फिरकत नाहीत शाखापर्यंत फिरकत नाही सगळा पूर्णपणे हा भोगच कारवा आणि नागरिकांना फसवायचा धंदा महापालिका आणि ठेकेदार हा रस्ता करत आहेत त्यांना जबाबदार कोण आहे तर सध्याचा ठेकेदार आहे आमची मागणी अशी आहे की नोकरीच म्हणजे की त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि जर खड्ड्याचा मूर्ती जर झाला तर हा ठेकेदारच असेल पूर्ण भोगस माती मिश्रित काम सगळं चालू आहे सगळा फसवायचा धंदा महापालिके करत आहे या रस्त्याचं पूर्णपणे जे काम रस्त्याचं केलं ते लॉलीपॉप आहे पूर्णपणे भोगस आहे तुक्का पॉलिस करायचं काम हा सगळं ठेकेदार करत आहे आमचा थेट आरोप आहे की सांगलीकर नागरिकांना फसवायचा धंदा हा शंभर फूट रोड केला आहे त्याला जबाबदार कोण आहे ठेकेदार आहे लोकांचा चुते बनवायचा धंदा चालू आहे सांगली मिरज कुपाळमध्ये रोड करून रस्ते करून आणि तसं उदाहरण म्हणजे ज्वलंत हा शंभर फूट रस्त्याचा आज पडलेला काटा आमचा तेरा रुपये त्यांच्यावर वापरलेलं मटेरियल कसं आहे वापरलेलं मटेरियल पूर्ण बोगस आहे माती मिस्त्री सगळं चालू आहे थुक्का पॉलेज म्हणजे जर हातांतर झालं हा रोड पावसा पूर्णपणे बाद होऊन जाईल एवढंच बोगस काम आहे यांचं किती कोटींचं काम आहे हे टोटल पंधरा कोटीचं काम आहे पंधरा कोटी ऐंशी लाख केंद्र सरकारच्या फंडातून आलेलं आहे हां आणि आयुक्त साहेबांनी पण भेट दिली नाही कोण महापालिकेचे अधिकार यांना देणं घेणं जनतेची ना। काय नाही हां आणि इथं पाणी करावी येऊन काय चालेल महापालिका अधिकारी जे बसलेत त्यांच्या ऑफिसमध्ये ठेकेदारांना पोसत त्याचं इथे येऊन बघा की लोक मेल्यानंतर हो जागा म्हणत काय हां लोकमेल्यावर जागा होऊन राहत का आमचा आरोप आहे त्यांच्यावर तुमचा इशारा काय राहणार आहे आमचा इशारा नाही जरी दोन दिवसात हे केला तर आम्ही त्यांना आंदोलनाने काम आता इथनं पुढं तीव्र प्रकार आम्ही आता करणार आहे काय आमच्यावर गुन्हे दाखल तर लोकांसाठी चालतील की लोकमेला इथं जागा होऊन राहत काय नाही आमचा त्यांच्यावर आरोप आहे